नमस्कार, मी Seema Kucheriyaa. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपला विषय आहे दृष्ट लागणे. दृष्ट लागणे म्हणजे काय, त्याची कारणे, त्याची लक्षणे आणि दृष्ट काढण्याचे उपाय हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दृष्ट लागणे म्हणजे नेमकं काय? आपल्या सगळ्यांभोवती एक ऑरा असतो. हा ऑरा विस्कळीत होणे किंवा डिस्टर्ब होणे आणि त्यातून जे आजार आपल्याला उद्भवतात किंवा जी लक्षणं आपल्याला उद्भवतात त्यालाच आपण दृष्ट लागणे असे म्हणतो. आता हे दृष्ट लागण्याचे कारण काय काय आहे? जेव्हा लहान बाळ आपण पाहतो ते नवनवीन कला करत असते, खदखदून हसत असते, तेव्हा आपण म्हणतो की किती छान आहे हे बाळ, किती छान दिसतंय, किती छान हसतंय. यामुळे त्याचा जो ऑरा असतो तो विस्कळीत होतो. त्याचबरोबर एखादी नववधू पाहिली आपण किंवा एखादं नवीन लग्न झालेली जोडी असेल तर आपल्या तोंडातून सहज जातं की किती छान जोडी आहे असं म्हणणं किंवा असं मनात येणं याला देखील दृष्ट किंवा नजर असे आपण म्हणू शकतो. जेव्हा कोणतीही गोष्ट चांगली दिसते, चांगली वाटते आणि त्यातून भावना निर्माण होतात की ही गोष्ट किती चांगली आहे. जसे एखाद्या व्यक्तीचे शुभ विचार, सकारात्मक विचार आपल्या जीवनावर परिणाम करतात, तसेच एखाद्याचे नकारात्मक विचार, नकारात्मक दृष्टिकोन याचा देखील आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. जर कोणी एक आपल्याकडे मत्सराने, द्वेषाने पाहिले किंवा द्वेषदायक विचार केले तरी त्याची नकारात्मक शक्ती ही आपल्या ऑरावर परिणाम करते आणि आपला ओरा विस्कळीत होतो आणि हा विस्कळीत झालेला ऑरा आपल्या तब्येतीवर परिणाम करतो. याचाच अर्थ दृष्ट लागणे असा होतो आणि सरळ बोली भाषेमध्ये आपण त्याला म्हणतो की आपल्याला एखाद्याची दृष्ट लागली आहे. दृष्ट लागल्याने व्यक्तीला अंग दुखणे, डोके दुखणे, आळस चढणे, ताप येणे इत्यादी लक्षणे दिसू लागतात. भूक लागत नाही, जेवावेसे वाटत नाही, काहीच करावेसे वाटत नाही, असे जर होत असेल तर त्या व्यक्तीला दृष्ट लागली आहे असे समजावे. लहान बाळ असेल तर ते जोरजोरात रडते, सतत किरकिर करते, दूध पित नाही आणि त्याला काय होत आहे हे आपल्याला समजत नाही, म्हणजेच त्याला दृष्ट झाली आहे. जर व्यावसायिक ठिकाणाला दृष्ट झाली तर तिथे गिराईक वेळेवर येत नाही, गिराईक आले तर ते व्यवस्थित खरेदी करत नाही, सारख्या तक्रारी होतात, मालकाच्या, कामगारांच्या सतत भांडण होते, म्हणजेच व्यावसायिक ठिकाणाला दृष्ट लागलेली आहे. आपल्या संस्कृतीमध्ये दृष्ट लागणे किंवा दृष्ट काढणे हे आत्ताच चालत आलेले नसून वर्षानुवर्ष चालत आलेली ही परंपरा आहे. अगदी देवादिकांची देखील दृष्ट काढली जाते. अशा प्रकारची अनेक काव्य आपल्या साहित्यामध्ये सापडतात. संत जनाबाई स्वतःच म्हणतात, कोणाची झाली दृष्ट माझ्या पंढरी राया उतरिते लिंब लोण कोमजली काया, हे अशा प्रकारचे काव्य करून जनाबाईंनी स्वतः पंढरी रायाची दृष्ट काढली आहे. असे अनेक साहित्य आपल्याला बघायला मिळतात. जेव्हा दृष्ट काढली जाते तेव्हा त्यामागे आपले भले व्हावे पण इतरांनाही नुकसान होऊ नये हा हेतू कायम असतो. जेव्हा आपण दृष्ट काढतो तेव्हा त्यामधून दुसरे कुणाचेही अहित चिंतले जात नाही. अशी आपल्या संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकाराने दृष्ट काढण्याची प्रथा वर्षानुवर्षे सांगितली गेली आहे आणि त्याप्रमाणे जर आपण दृष्ट काढली तर ती दृष्ट निघते आणि आपला जो ऑरा नकारात्मक झालेला असतो तो सकारात्मक होऊन आपल्याला उत्साही वाटू लागते. दृष्ट काढण्याच्या वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळ्या चालीरीती आपल्याकडे आहेत. त्यामध्ये अगदी साध्या सोप्या जर पाहिल्या आपण तर खडे मिठाने दृष्ट काढणे, लिंबू उतरवून टाकणे, त्याचबरोबर मीठ, मोहरी, मिरच्या हे अंगावरून उतरवून अग्नीमध्ये टाकणे हे देखील एक दृष्टी काढण्याचा प्रकार आहे. जर कोणी नवविवाहित जोडी बाहेरून आली किंवा लहान बाळाला आपण बाहेरून घेऊन आलो तर आजी लगेच एक पाण्याचा तांब्या आणि भाकरीचा तुकडा त्यांच्यावरून ओवाळून बाहेर टाकून देते. हा देखील दृष्ट काढण्याचाच एक प्रकार आहे. जर मूल जेवत नसेल, दूध पित नसेल तर भाकरीचा तुकडा त्याला तीन वेळा खा खा म्हणून त्याच्या अंगावरून सात वेळा उतारून टाकल्याने देखील दृष्ट उतरून जाते आणि मूल व्यवस्थित जेवू लागते. संध्याकाळच्या वेळी दृष्ट लागलेल्या व्यक्तीला एका ठिकाणी बसवून डाव्या पायाची चप्पल त्याच्यावरून तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा अशी विषम प्रमाणात त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत उतारावी आणि ती जोरात आपटावी. असे केल्याने देखील दृष्ट उतरण्यास मदत होते. दृष्ट लागलेल्या व्यक्तीला एका जागी बसवून केरसुनीने दृष्ट काढली जाते. त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा ती केरसुनी उतरून जमिनीवर जोरात आपटली जाते. याने देखील लागलेली दृष्ट उतरते. त्याचबरोबर तुरटीचा खडा उतरवून तो देखील अग्नीमध्ये टाकला जातो, त्यानेही दृष्ट उतरते. सात खडे मीठ, मोहरीचे थोडे दाणे, सात मिरच्या ह्या डाव्या हातात घेऊन नजर लागलेल्या व्यक्तीवरून उतरवून जाळात टाकल्या जातात. याने देखील दृष्ट उतरण्यास मदत होते. एका परातीत पाणी घ्यावे आणि एका भांड्यात पेपरचे तुकडे टाकून ते प्रज्वलित करावेत. ही प्रज्वलित झालेली अग्नी दृष्ट लागलेल्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवून त्या परातीतल्या भांड्यात पालथी मारावी. असे केल्याने देखील दृष्ट उतरते. ही झाली अग्निद्वारे दृष्ट काढण्याची पद्धत. बाळ खूप किरकिर करत असेल, रडत असेल तर आईचा फक्त पदर उतरवल्याने देखील दृष्ट उतरण्यास मदत होते. दृष्ट काढताना काही शब्द पुटपुटण्याची देखील प्रथा आहे. त्याच्यामध्ये आल्या गेल्याची, वाटसरूची, गुराढोरांची, पशुपक्ष्यांची, भूताखेतांची, तांत्रिकाची, मांत्रिकाची आणि या सृष्टीतील कोणत्याही प्रकारच्या शक्तींची नजर लागली असेल तर ही नजर उतरून जाऊ दे असे पुटपुटून दृष्ट काढली जाते. जर आपल्याला असे बोलता येत नसेल तर तीन, पाच, सात वेळा जे घटक सांगितले आहेत ते उतरवून टाकले तरी लागलेल्या व्यक्तीची दृष्ट उतरण्यास मदत होते. ही दृष्ट काढल्याने इतर कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही किंवा याच्या मागे कोणतीही अंधश्रद्धा नाही. ज्या व्यक्तीची दृष्ट काढण्यात येत आहे त्या व्यक्तीने अखंड नामस्मरण करावे आणि जी व्यक्ती दृष्ट काढणार आहे तिने दृष्ट काढून झाल्यानंतर आपले हात मिठाने स्वच्छ पाण्याने धुवावेत. हात पाय स्वच्छ धुवून मग आपल्या दिनचर्येला लागावे. याने आपल्यामध्ये कोणतीही नकारात्मकता राहत नाही. पण जी व्यक्ती दृष्ट काढणार आहे तिने हात पाय धुतल्याशिवाय आपली बाकीची कामे करू नयेत या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्यावे. अशा वेगवेगळ्या प्रकाराने दृष्ट काढल्यास जी पीडित व्यक्ती आहे तिला लवकरात लवकर बरे वाटते. जर दृष्टीचे प्रमाण जास्ती असेल तर दोन वेळा, तीन वेळा किंवा पाच वेळा देखील दृष्ट काढावी लागू शकते. जर व्यक्तीला एका ह्याच्यात बरं वाटलं नाही तर आपण तीन दिवस, पाच दिवस सतत दृष्ट काढू शकतो. दृष्ट शक्यतो संध्याकाळच्या वेळेला काढावी. अग्नीची दृष्ट शनिवार आणि मंगळवारी संध्याकाळी दृष्ट काढल्याने त्याचा चांगला परिणाम होऊन दृष्ट लवकर निघण्यास मदत होते. अशाच प्रकारची वेगवेगळ्या विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी माझे चॅनल आजच सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने भरलेले राहो. धन्यवाद.